हॅलो, मी डॉक्टर प्रियंका सातव. तर तुम्हाला पण अक्कलदाढ येताना हिरडीला सूज येऊन दात दुखतोय का? तर यालाच आपण पेरिकोरोनायटिस म्हणतो. तर याची लक्षणं काय? तर तोंडात अन्न अडकून राहिल्यामुळे दुर्गंधी येते. दुसरी गोष्ट, हिरडीला सूज येते, ते पुढं जाऊन त्यामध्ये पू तयार होऊ शकतो आणि जास्त दुखू शकतं. तसेच इन्फेक्शन जर जास्त पसरलं तर गालावर देखील, चेहऱ्यावर देखील सूज येऊ शकते. या सुजेमुळेच आपल्याला अन्न गिळताना देखील त्रास होतो आणि तोंड उघडताना देखील त्रास होतो, तोंड उघडले जात नाही. याला ट्रिस्मस लॉक जॉ असं म्हणतात. तर यावर उपाय काय? तर दात स्वच्छ ठेवणे, दोन टाईम ब्रश करणे, काही जरी खाल्लं तर खळखळून सूळ भरणे, गुळणा करणे, जेणेकरून तिथे कोणतेही अन्नकण अडकून राहणार नाहीत. तसेच अँटीबॅक्टेरियल माउथवॉश यूज करणे आणि जर तुम्हाला जर सुरुवात आहे असं जर वाटलं तर कोमट पाण्यात मीठ टाकून गुळणा देखील करू शकता. पेन जर जरा जास्त असेल तर तुम्ही पेनकिलर देखील खाऊ शकता. तर बऱ्याच लोकांना हा त्रास थोड्या काळासाठीच होतो, म्हणजेच दाढ येतानाच फक्त त्रास होतो. एकदा ती दाढ पूर्णपणे बाहेर आली की हा त्रास बंद होतो. तर काही लोकांना हा त्रास वारंवार सारखा होतो, अशा लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर तुमची दाढ जर वेडीवाकडी असेल, तिरकी असेल, तिला जर यायला पूर्णपणे जागा नसेल तर अशी दाढ काढून टाकलेली चांगली. आणि एकदा अक्कलदाढ काढल्यानंतर त्या जागी तुम्हाला दुसरी दाढ बसवण्याची गरज नसते. तर असे का? तर अक्कलदाढ ही खूप मागच्या साईडला असते, त्याचा आपल्याला जेवणासाठी काही उपयोग होत नाही, म्हणून ती नंतर नाही बसवली तरी चालते.